नमस्कार. तर आपल्या सर्वांच्याच घरामध्ये रोज चपाती बनते किंवा भाकरी बनते. त्याचबरोबर काय वेळेस आपली चपाती शिल्लक राहते किंवा भाकरी शिल्लक राहते, तर काय वेळेस आपली भाजी शिल्लक राहते. तर आपण हे अन्न काय करतो, काय वेळेस फेकूनही देतो. तर ज्या घरामध्ये अन्न फेकून दिलं जातं, भाकरी चपाती फेकून दिली जाते, त्या घरात अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि माता लक्ष्मी टिकत नाही किंवा लक्ष्मी त्या घरामध्ये राहत नाही. ह्या गोष्टी आपल्याला बऱ्याच जणांना माहिती असतील. तसंच बघा, शिळे जे अन्न असतं, शिळ्या अन्नामध्ये लक्ष्मीचा वास असतो, हे आपण बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे. जे आपले आपले वडीलधारी लोक होते, जे आपले आजी आजोबा होते बघा, ते पण पूर्वीच्या काळी जेव्हा शिल्लक राहिलेले अन्न टाकून देत नव्हते, ते शिल्लक राहिलेले शिळ्या भाकरी, शिळ्या चपाती ते स्वतः ग्रहण करत होते. पण हल्ली आपण शिळे अन्न राहिलेले कोणी खात नाही किंवा आरोग्याच्या समस्या होतात, त्यामुळे बरेच जण शिळे अन्न राहिलेले खात नाही किंवा शिळी चपाती, शिळी भाकरी आपण टाकून देतो. ही शिळे अन्न, ही शिळी चपाती जर आपण कचऱ्यामध्ये टाकतोय तर ह्याचा वाईट परिणाम आपल्याला आपल्या जीवनावरती भोगावा लागतो, सोसावा लागतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की शिळी चपाती आहे किंवा शिळी भाकरी आहे याचं काय करायचं किंवा या शिळ्या अन्नात आपण फेकून देतोय तर आपल्याला कोणत्या गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यात पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, ज्या वेळेस आपली शिळी चपाती असते किंवा शिळी भाकरी असते तर आपल्याला ती फेकून द्यायची नाही आहे. ज्यावेळेस भाजी राहते शिल्लक त्यावेळेस ठीक आहे, पण ज्यावेळेस भाकरी असते किंवा चपाती असते हे अन्न म्हणजेच त्या शिळ्या अन्नामध्ये माता लक्ष्मीचा, अन्नपूर्णेचा वास असतो, त्यामुळे आपल्याला फेकून द्यायचं नाही. किंवा जे शिळे अन्न खातात बघा, ते तंदुरुस्तही असतात आणि शिळ्या अन्नामध्ये जास्त करून भाकरी चपातीमध्ये फायबर असते आणि फायबर आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असते. त्यामुळं शिळे अन्न हे फायबरयुक्त असते. चपातीमध्ये, भाकरीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे हे अन्न आपल्याला फेकून द्यायचं नसतं. हे जर आपण शिळे अन्न जर खाल्ले तर आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मीचाही वास राहतो आणि आपण त्या अन्नाचा आपल्याकडनं अपमानसुद्धा होत नाही आणि माता लक्ष्मी अन्नपूर्णा देवी आपल्यावरती नाराज होत नाही. त्यामुळे शिळी चपाती आहे किंवा शिळी भाकरी आहे ही आपल्याला फेकून द्यायची नाही, ती आपल्याला स्वतः खायची आहे. पण खाण्या अगोदर आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की खराब झालेली नसावी किंवा त्याला बुरशी वगैरे लागलेली नसावी, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर बुरशी लागेपर्यंत किंवा जास्त खराब होईपर्यंत आपल्याला चपाती किंवा भाकरी ठेवायची नाही. जर रात्रीची भाकरी असेल, चपाती असेल तर तुम्ही सकाळच्या वेळी खाऊ शकता, नाश्त्याच्या वेळी खाऊ शकता. पण तर तुम्ही 2 दिवस, जास्त दिवस ठेवत असाल ती भाकरी चपाती तर नक्कीच ती खराब होऊ शकते किंवा त्याला बुरशी लागू शकते आणि त्यामुळे तुमच्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला शक्यतो चपाती भाकरी करताना बघा काही महिलांनी आपल्याला त्यावेळेस काळजी घ्यायची आहे की जेवढं अन्न लागेल तेवढंच अन्न शिजवावे, एक्स्ट्रा अन्न शिजवू नये. पण काही वेळेस एक्स्ट्रा होतं किंवा काही वेळेस काही लोक कमी खातात किंवा ते व्यक्ती त्या टायमिंगला जेवण करत नाही, त्यामुळे त्यांच्या त्यांच्या वाटणीचं ते अन्न चपाती शिल्लक राहते. त्यामुळे तर ते असं जर काही असेल, शिल्लक राहिलेली असेल तर तुम्ही फेकून देऊ नका, माता लक्ष्मीचा अपमान होतो. त्यामुळे तेही तुम्ही सुद्धा ग्रहण करा. त्याचबरोबर बघा जेव्हा चपाती बनवतो, ही चपाती भाकरी शिळी असते, ती शिळी आपल्याला गाईला किंवा कुत्र्यांना खाऊ घालायची नाही, कारण की त्याच्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि ते जर शिळे अन्न जर आपण बाहेर फेकून देतोय तर थोडक्यात माता लक्ष्मीला, अन्नपूर्णेला आपण फेकून देतोय किंवा तिचा अपमान करतोय, अशा गोष्टी होतात. आणि जर गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असेल तर आपण थोडक्यात 33 कोटी देवांना ते शिळे अन्न खायला घालतोय. त्यामुळे आपल्याला चुकूनही जर शिळी भाकरी असेल किंवा शिळी चपाती असेल तर तुम्हाला गाईला खाऊ घालायची नाही किंवा कुत्र्यांनाही खाऊ घालायची नाही. तुम्ही स्वतः खाऊ घालू शकता, पण ती खराब नसेल तर तुम्ही स्वतः खाऊ शकता किंवा लहान मुलांना देतानासुद्धा थोडा विचार करून द्या. स्वतः तुम्ही खा, पण लहान मुलांना शिळे अन्न देऊ नका, त्यांच्या तब्येतीचा इश्यू होऊ शकतो. तर शिळी चपाती किंवा शिळी भाकरीविषयी काय माहिती सांगितली, जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.